नमस्कार मैत्रिणींनो, हा पहा हा ववसा, नव्या नवरीचा ववसा. तर हे असे आमच्या गावाकडे अशा पद्धतीने नवरीला ववसा दिला जातो. तर या करंड्यामध्ये एकामध्ये बाजरीची भाकरी, एका करंड्यात पोळ्या, लाडू, करंजा, सजुरी, परत हे तिचं सगळं साहित्य, हे अशाप्रमाणे करंडे दिले जातात. ही पहा माझी पुतणी, हा हिचा ववसा, हे तिचे हलव्याचे दागिने, ही तिची साडी, परत हे तिचं मेकअपचं साहित्य, हे सगळं मैत्रिणींनो अशा पद्धतीने ववसा नव्या नवरीचा दिला जातो. तर हे पहा, हे बाजरीच्या भाकरीचे असे तुकडे, चतकोर बाजरीची भाकरी, एक पोळी, अशा पद्धतीने मैत्रिणींनो हे सगळं, हे पहा हे तिचं साहित्य, हे सगळं बाहेर हे करून अशा पद्धतीने मांडलं जातं. आणि हे पहा, हे एक पोळी, अशा पोळीच्या एक एक घड्या करून आणि बाजरीची भाकरीचे चतकोर आणि त्यावर एक एक कानवला म्हणजे करंजी, हे अशा पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक बाईला हळदी कुंकू लावून हे एक एक हे असं दिलं जातं. तर मैत्रिणींनो, जसं दर महिलाला भाषा बदलते तसेच पद्धतीही बदलतात. तर आमच्या गावाकडे हे अशा पद्धतीने नव्या नवरीचा ववसा येतो. तर मैत्रिणींनो, हा ववसा पहा, असं संपूर्ण असा मांडल्यानंतर ह्या बघा, या बायका हळदी कुंकू एकमेकीला लावून येणाऱ्या बाईला हे अशा पद्धतीने हे त्यांचं हे दिलं जातं, पोळी, करंजी वगैरे, आणि त्यांचं हसणं खिदळणं, परत नाव घे असं म्हणणं, या गोष्टी सगळ्या होतात. अशा पद्धतीने मैत्रिणीनं हा नव्या नवरीचा संक्रांतीचा सण येतो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने येतं ते नक्की सांगा.